बीडच्या धारूर तालुक्यातल्या तरनळी गावातला अशोक मोहिते नावाचा तरुण संतोष देशमुख यांच्या बातम्या मोबाईलवर पाहत होता, म्हणून त्याला मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मुंडे साहेब आणि वाल्मिक अण्णा कराड यांच्या विरोधातल्या बातम्या पाहायच्या नाही असं म्हणत ही मारहाण झाली. पुढे तपासातून मारहाण करणारे कृष्णा आंधळेचे मित्र सिद्धेश्वर सानप आणि वैजनाथ बांगर असल्याची माहिती समोर आली. आता या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने कर्नाटकमधून बेड्या ठोकल्यात. गेले काही दिवसांपासून संतोष देशमुख खून प्रकरणाने बीड जिल्हा ढवळून निघालाय. संतोष देशमुख खून प्रकरणाला एकोणसाठ दिवस उलटूनही कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. कृष्णा आंधळेला शोधण्यात स्थानिक गुन्हे शाखेला अजूनही यश आलेलं नाही. तर एस I T आणि सी I D यांना गुंगारा देणारा कृष्णा आंधळे कुठे लपलाय याचा कुठलाही पत्ता अजून लागलेला नाही. अशात त्याचे मित्र सिद्धेश्वर सानप, वैजनाथ बांगर यांनी तरनळी गावातल्या अशोक मोहिते याला मोबाईलवर बातम्या का पाहतो म्हणून जबर मारहाण केली. अशोक मोहितेवर लातूरमधल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कृष्णा आंधळेचे मित्र असलेले या दोघांची विचारपूस स्थानिक गुन्हे शाखा करते. कृष्णा आंधळेशी यांचे काही लागेबंधे आहेत का आणि कृष्णा आंधळे कुठे आहे याच्या तपासकामी हे दोघं काही माहिती देतील का, अशा दिशेने तपास आता पोलीस यंत्रणा करते. तर या दोघांच्या माध्यमातून कृष्णा आंधळे सापडेल का अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते. या प्रकरणी सुरेश धस यांनीही प्रतिक्रिया दिली. या दोघांना जबर शिक्षा मिळेल असं पाहणार असल्याचं ते म्हणाले.
घडली, ज्यामध्ये संतोष देशमुखांसारखा बातम्या पाहू नको वाल्मिकांनाच्या, नाहीतर तुझा संतोष देशमुख करू अशा प्रकारचं मला त्यांच्यावरती वार करण्यात आले. त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी त्यामध्ये अद्यापपर्यंत हाफ मर्डरचा कलम लावलेला आहे. या
तीनशे सव्वीस कलम लावलंय अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये, परंतु आता तो अजूनही अनकॉन्शियस आहे. तर आम्ही सर्टिफिकेट आता ग्रीव्हियस आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वन झिरो ओ नाईन त्या ठिकाणी लागेल. तीनशे दोन म्हणजे आता वन झिरो नाईन,
मेंगडेवाडीमध्ये
आणि त्यांना सुट्टी देणार नाही. अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे, तू संतोष देशमुखचे व्हिडिओ का पाहतो, संतोष देशमुखचे पोस्ट का टाकतो म्हणूनच मारलंय. म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा या आकाच्या लोकांचा गेलेला नाही, माज अजून शिल्लक आहे.
खंडणी गुन्ह्यातला आरोपी walmik karad आणि dhananjay munde यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी देखील सुरेश धस यांनी केली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती. त्यात आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde आणि walmik karad यांची देखील नार्को टेस्ट करावी अशी मागणी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केली आहे. या साऱ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार किंवा dhananjay munde यांच्याकडून काही प्रतिक्रिया येतात का हे पाहण्यासारखं असणार आहे. पण यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.